सगळे एक एकीकडे असले आणि मंडलिक साहेब जर एकीकडे असले तर ह्या कागल तालुक्याचा मंडलिक साहेबांच्यावर खूप विश्वास आहे.
मंडलिक साहेबांच्याकडे बघता या भागामध्ये त्यांची इतकी निष्ठा आहे सर्वांच्या सोबत, ते स्वतः फील्डवर्क करतात.
आमचा विचारच कधी कुणी केला नव्हता लाडक्या बहिणींचा. त्याच्यामुळं काय म्हणजे कुठली योजना.
कागल तालुक्यातील म्हाकवे जिल्हा परिषद मतदारसंघ आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मी म्हाकवे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आली आहे आणि या मतदारसंघाची चर्चा होताना आपल्याला दिसते आहे. त्यामुळं या मतदारसंघातल्या काही शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्या आज माझ्यासोबत आहेत आणि चला आपण त्यांच्यासोबत चर्चा करूयात. तर आपण बघतोय की आपल्याकडं जिल्हा परिषद निवडणूक असेल आणि पंचायत समितीच्या निवडणुका या तोंडावरती आलेल्या आहेत आणि तुम्ही सगळे अ, मंडलिक गटाच्या आहेत. तर मला सांगा की काय एकंदर परिस्थिती आहे? तुम्ही सुद्धा आता अ, मैदानावरती उतरलेला आहात.
आम्हाला शिंदेसाहेब लाडकी बहीण योजना करून आर्थिक मदत केली आहे आणि आम्ही लाडक्या भावासाठी रात्रीचा दिवस करू दिवसा आणि प्रचंड मताने आमच्या लाडक्या बहिणीला आणि लाडक्या भावाला निवडून आणू.
अ, बरोबर आहे. आता पंचायत समिती जी आहे तर त्याची निवडणूक लागली आहे. जिल्हा परिषद मतदारसंघ आणि म्हाकवे याच्यामध्ये काही गावं बाहेर पडलीत, काही ॲड झालेले आहेत आणि आपण बघतोय की लाडकी बहीण वगैरे या सगळ्या योजनांचा तुम्ही लाभ घेताय का?
हो, आम्ही घेतोय लाभ. लाडक्या बहीण योजनेचा लाभ आम्ही घेतोय आणि लहानातल्या लहान कार्यकर्त्याला मोठं कसं करायचं हे मंडलिक साहेबांच्या समोर म्हणजे मंडलिक साहेबांनाच जमतंय आणि सगळे एक एकीकडे असले आणि मंडलिक साहेब जर एकीकडे असले तर ह्या कागल तालुक्याचा मंडलिक साहेबांच्यावर खूप विश्वास आहे. त्याच्यामुळे आमचे उमेदवार नक्कीच जास्त मतांनी निवडून येतील असं मला वाटतं.
मग बाकीच्या लोकांनी काही याआधी कामं केली नाहीत का? तेव्हाच्या सुविधा ज्या होत्या त्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या नाहीत का मग?
केलेत की. नाही, त्यांनी मग आतापर्यंत त्यांनी त्यांची एखादी तरी हे दाखवावी ना. आता आम्हाला लाडकी बहीण कशी आहे एकनाथ शिंदेनी काढलेली, तशी त्यांची पण एखादी कोणती तरी योजना त्यांनी दाखवून द्यावी तशी.
अ, या काकूंनी सांगितलेलं आहे की आपल्याकडं जी अ, लाडकी बहीण योजना आहे तर त्याचा लाभ आपण सगळ्या तुम्ही महिला घेत आहात. तर मग असा जर उद्या दुसऱ्या पक्षाने काही योजना काढल्या तर मग तुम्ही त्यांच्या साईडने जाणार का? म्हणजे आपण या योजनांना बळी पडतोय का?
असा विचारच कधी कुणी केला नव्हता लाडक्या बहिणींचा.
बरं.
त्याच्यामुळं काय म्हणजे कुठली योजना मग ह्याच्या आधी का त्यांच्या डोक्यात आलं नाही लाडकी बहीण योजना आणायचं.
हं, हं.
त्याच्यामुळं काय त्यांनी काय आणतील आणि ह्याला आम्ही बळी पडेल याच्यापेक्षा आम्हाला मंडलिक साहेबांच्यावर खूप विश्वास आहे आणि कागल तालुक्यात शंभर टक्के मंडलिक साहेबांच्या सीटा निवडून येणार.
अ, बरोबर आहे. आपण एक स्त्री म्हणलं की आपलं घर जे आहे तर ते साक्षर व्हावं, आपण स्वतः साक्षर व्हावं, आपल्याकडे आरोग्याच्या सुविधा असतील तर या शिक्षण अ, संस्था असतील त्या आपल्याकडं व्हाव्यात असं आपल्याला वाटतंय. तर या सगळ्या सुखसोयी तुमच्या गावामध्ये आहेत का?
आमच्या गावामध्ये तशा सुविधा आहेत, परंतु अजून दवाखाना म्हणा असे काही सुविधा म्हणजे उपलब्ध झालेल्या नाहीत. त्या सुविधा व्हाव्यात म्हणून आमचे उमेदवार सावंत मॅडम आणि मा माळे, शिवानंद माळे यांना निवडून देऊन ती सुविधा पूर्ण करण्याचे प्रयत्न करतील.
अ, तर काकूंनी सांगितलेलं आहे की आपल्याकडे आरोग्य सुविधा थोड्याशा कमी पडत आहेत, तर मग याच्यासाठी तुम्हाला काय करावंसं वाटतंय? म्हणजे आपल्या गावामध्ये अजून काय होणं अपेक्षित आहे भविष्याच्या दृष्टिकोनातनं? आपली मुलं सुद्धा असणार आहेत.
आमच्या गावामध्ये अजून सुविधा होण्याची बाकी आहे.
हां, मग त्याच कुठल्या सुविधा हव्यात तुम्हाला?
आमच्या गावा
सुविधा तर खूप राहिलेत करायच्या.
सरकारी दवाखाना म्हणा, सरकारी दवाखाना नाही आहे ते पर गावी जाऊन आमचे गावातील.
बस.
बोला.
बस.
बोला ना.
आमच्या गावीचे म्हणजे मुलासनी मुलीसनी की नाही बस असं शाळा हां ये जा असं वेळेवर
ये जा करण्यासाठी शाळेची बस हवी आहे.
मुलींच्या संरक्षणासाठी काहीतरी करावे, दवाखाना आणावा, मुलासनी जाण्यासाठी मुलीसनी जरी हे होत असलं तर गाडीची सोय करावी, हे आमची अपेक्षा आहे त्यांच्या.
येण्यासाठी साठी. करावे.
तर अ, आता या काकूंनी सांगितलेलं आहे की गावामध्ये थोड्याशा अपुऱ्या सुविधा ज्या आहेत तर त्या पडतात आणि आपण एक अ, महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं की आपल्या इतकी टेक्नॉलॉजी वाढतीये दिवसेंदिवस आणि ॲडव्हान्स गोष्टी आपल्याकडे येतात, मग ह्या खेड्या गावामध्ये अ, म्हणजे पोहोचत नाहीत.
अ, खरं सांगायला गेलं तर आपण जो उमेदवार निवडून देतोय तो अ, नेमका कसा आहे या स्थानिकची जी लोकं असतात त्यांचं त्यांच्यापैकीच एक कोणीतरी असतो.
हां. हां. हो.
तर त्यांनी विचार करायला हवा की अ, अभ्यासू व्यक्तिमत्व आहे की नाही, अ, चार गोष्टी ज्या लोकांच्या पर ज्या समस्या आहेत त्या समस्या कशाप्रकारे आहेत तो जाणून घेणारा अ, उमेदवार आहे की नाही, या सर्व सर्वाचा विचार करावा त्यांनी. आणि उमेदवाराकडे बघून अ, अ, खरं तर पाहायला पाहिजे की आपल्या अडचणीवरती कोण मात करेल. ही अ, खरी गोष्ट आहे की आपला अडचण जी असेल त्याच्यावरती कोण मात करेल अशाच उमेदवाराला निवडून द्यावं. आणि अ, मंडलिक साहेबांच्याकडे बघता या भागामध्ये त्यांची इतकी अ, निष्ठा आहे सर्वांच्या अ, सोबत ते स्वतः फील्डवर्क करतात. त्यामुळे अ, माझं असं मत आहे की अ, त्यांच्यावरती विश्वास ठेवून शंभर टक्के आपल्याला अ, मंडलिक साहेबांना जी ज्या ज्या काही आपल्या मतदारसंघातील सीट आहेत धनुष्यबाण या चिन्हावरती अ, आपण वोटिंग करून त्यांना प्रचंड मताने निवडून द्यावं. त्या प त्यामुळे आपल्याला ज्या काही स समस्या आहेत त्या निश्चितपणाने पूर्ण करून त्याच्यावरती मात केली जाईल.
मग असं झालंय का कधी की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती नेते मंडळी घरापर्यंत येतात, आश्वासनं देतात, मतदार राजा खूप महागडा असतो तेव्हा, आणि तेच जेव्हा नेते मंडळी निवडून येतात तेव्हा आपण त्यांच्या दारापर्यंत पोहोचलोय आणि एखादा प्रसंग असा काही घडलाय गावामध्ये किंवा या आधीच्या लोकांनी असं कधी केलंय का की विकास कामं केली नाहीत पण आश्वासनं दिली आहेत?
अ, काही वेळा काय व्हायचं की सांगायचे की आम्ही ह्या रस अ, अ, ही कामं करतो, ती कामं करतो. अ, बऱ्याच वेळेला त्याची पूर्तता व्हायची, पण तेवढी क्वालिटी राहायची नाही.
हं.
मंडलिक साहेबांनी जी जी कामं केली, उदाहरणार्थ तुम्ही साखर कारखान्याचं बघू शकता.
हं. हं.
आपला अ, शेतीचा भाग जो समृद्ध झाला हा आपल्या स्वर्गीय खासदार धन अ, स्वर्गीय खासदार आपल्या साहेबांच्यामुळं झालेला आहे. त्यामुळं मला काय म्हणायचं आहे की मतदारांनी विचार करायला हवा की कशामुळे आपली ही जी शेतीसाठी पाणी लागणार आहे त्याच्यासाठी जो आपला मंडलिक साहेबांनी जो कष्ट घेतलेला आहे त्या कष्टाला जाणून मतदान करावं आणि त्यांना खूप त्यांची निष्ठा कायम राखावी.
हं, हं. नक्कीच. तर अ, प्रगती आणि विकासांना ही जरा जास्त महत्त्वाचे आहे आणि म्हाकवे जिल्हा परिषद मतदारसंघ आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती नेते मंडळींनी जी जी काही आश्वासनं या गावकऱ्यांना दिलेली आहेत तर ती पूर्ण करावीत आणि असं ग्रामस्थांना सुद्धा वाटतंय. त्यामुळं सगळं जे काही आपण या पार्श्वभूमीवरती ऐकतो की मंडलिक गट अ, मताधिक्याने भरपूर असा निवडून येईल, तर अ, अर्थातच अ, ग्रामस्थांचा कौल जो आहे तर तो मंडलिकांकडेच जातोय, यामध्ये शंका नाही.